मल, मूत्र आणि घाम हे समप्रमाणात असणं आणि त्याचं योग्य प्रकारे उत्सर्जन होणं हे निरोगी आरोग्याचं लक्षण आहे. हे जर उत्सर्जन योग्य प्रमाणात आणि वेळच्या वेळी झालं तर त्या व्यक्तीचं मन, इंद्रिय आणि आत्मा नेहमी प्रसन्न राहतो. त्यामुळे दररोज पोट साफ होणं हे निरोगी राहण्यासाठी अतिशय गरजेचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बद्धकोष्ठता म्हणजे काय, म्हणजेच कॉन्स्टिपेशन म्हणजे काय, त्याची कुठली लक्षणं आपल्या शरीरावर दिसून येतात, कॉन्स्टिपेशन होण्याची कारणं काय आणि त्यावर काय उपाय करता येतील हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम बद्धकोष्ठता झाल्यानंतर तुमच्यामध्ये कुठची लक्षणं पाहायला मिळतात? दररोज सर्रास येणाऱ्या पेशंटमध्ये ज्यावेळेला बद्धकोष्ठतेचा त्रास असतो त्यावेळेला ही लक्षणं मला पाहायला मिळालेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं लक्षण म्हणजे जर आठवड्यातून 3 वेळेपेक्षा कमी वेळेला जर तुम्हाला शौचाला होत असेल तर तुम्हाला निश्चितपणे खूप सिव्हिअर कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे असं आपण म्हणू शकतो. दररोज जर तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल, तुम्ही जर शौचाला गेला असाल आणि तुम्हाला बराच वेळ लागत असेल, त्याचबरोबर शौचाला करताना तुम्हाला जोर करावा लागत असेल, त्यानंतर पोट व्यवस्थित साफ झाल्याचं तुम्हाला समाधान मिळत नसेल, शौचाला कडक होत असेल, तर निश्चितपणे ही सगळी लक्षणं ही बद्धकोष्ठतेची आहेत. आजकाल आपण पाहतो की बऱ्याच वेळा शौचाला गेल्यानंतर पेपर वाचणे, बराच वेळ मोबाईल पाहणे यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेम हे वाढत चाललेले आहेत. विनाकारण जास्ती वेळ टॉयलेटमध्ये बसून राहणे यामुळे सुद्धा बद्धकोष्ठतेचा त्रास हा वरचेवर वाढलेला पाहायला मिळत आहे. आता बद्धकोष्ठता असल्यावर कुठली लक्षणं दिसतात? तर बऱ्याच व्यक्तींमध्ये बद्धकोष्ठतेमुळे सतत एक प्रकारचं थकवा, आळस दिसून येतो. त्यांना फ्रेश वाटत नाही दिवसभर पोट साफ न झाल्यामुळे. एक प्रकारची डोकेदुखी त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. बऱ्याच बद्धकोष्ठतेच्या पेशंटमध्ये मला पाहायला मिळालं की ज्या लोकांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही त्यांना डोकेदुखीचा त्रास होत असतो आणि मग ज्या दिवशी त्यांचं पोट साफ होतं त्यावेळेला त्यांचा डोकेदुखीचा त्रास कमी होतो. असं मला पेशंट बऱ्याचदा सांगतात की पोट साफ झालं की आमचं डोकं दुखायचं कमी होतं. त्यानंतर ज्या लोकांच्या मुखाला किंवा तोंडाला दुर्गंधी येते, घाण वास येतो, त्यावेळेला निश्चितपणे समजायचं की या व्यक्तीचं पोट हे व्यवस्थितरित्या साफ होत नाही. लहान मुलांमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा मुलांना सांगता येत नाही, पण बऱ्याच लहान मुलांच्या तोंडाला दुर्गंधी असते, त्यावेळेला सुद्धा लक्षात घेण्यासारखं असतं की या लहान मुलाचं पोट हे व्यवस्थित साफ होत नाही. त्यामुळे तोंडाला दुर्गंधी येणे, मुखाला दुर्गंधी येणे, डोकेदुखी आणि जी काही सगळी आधीची सांगितलेली लक्षणं आहेत ती बद्धकोष्ठतेची महत्त्वाची लक्षणं आहेत. आता बद्धकोष्ठता होण्यामागची कारणं काय आहेत? तर त्याच्यामध्ये महत्त्वाची 4 कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमची लाईफस्टाईल, तुमची जीवनशैली, दुसरं म्हणजे तुमचा आहार, तिसरं म्हणजे तुमच्यामध्ये असणारी मानसिक अवस्था आणि चौथं म्हणजे काही विशिष्ट आजार. तर सुरुवातीला आपण लाईफस्टाईल संदर्भात बघूयात. आजकालची जी जीवनशैली आहे, लाईफस्टाईल आहे, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास हा दिवसेंदिवस वाढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव, अजिबात शरीराची हालचाल न होणं किंवा अतिप्रमाणात व्यायाम करणं, डाएट आणि फिटनेसच्या मागे लागून जिम करणं, अतिरिक्त व्यायाम करणं यामुळे शरीरातील उष्णता वाढते, आतड्यांमधील उष्णता वाढते, वात प्रकोप होतो आणि मग शौचाला कोरडी होणे, कडक होणे आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होणे ह्या तक्रारी दिसून येतात. म्हणजेच काय, व्यायामाचा अभाव आणि अतिरिक्त व्यायाम या दोन्ही गोष्टींमुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे moderate exercise is best for your health. मी नेहमी सांगते की मध्यम प्रकारचा व्यायाम हा शरीरासाठी नेहमी फायदेशीर राहतो. त्यानंतर झोपेच्या वेळा, वाढत चाललेल्या सोशल मीडियाच्या वापरामुळे नॉर्मली व्यक्तीची आजकाल जी झोपण्याची वेळ आहे ती 1-1, 2-2 वाजेपर्यंत जागं राहण्याची लोकांना सवय लागलेली आहे. त्यामुळे रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठणे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे बद्धकोष्ठता होण्याचं. निसर्गाचं जे चक्र आहे त्यानुसार आपल्या शरीराला सुद्धा निसर्गाने दिलेली एक देणगी आहे की जी नैसर्गिक चक्र आहे ते सुद्धा आपल्या शरीरामध्ये उत्तमरित्या चाललेलं असतं. म्हणजे काय की मलमूत्र विसर्जनाचे जे वेग आवेग आहेत ते सकाळच्या वेळेस जास्ती चांगल्या प्रमाणात असतात किंवा सकाळीच असतात आणि आपण जर उशिरा उठलो तर मग हे वेग आवेग येत नाहीत आणि मग बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. The common cause of constipation is the avoidance of urge असं आमचे फिजिओलॉजिस्ट सर म्हणायचे. म्हणजे काय की जर तुम्हाला वेग आवेग आलाय आणि तो जर तुम्ही टाळत असाल, त्यावेळेला तुम्ही शौचाला जात नसाल तर हे एक कॉन्स्टिपेशनचं महत्वाचं कारण आहे. आजकाल आपण पाहतो की सकाळी लवकर मुलांच्या शाळा असतात, मुलांना शाळांच्या गडबडीमुळे, गृहिणींना कामाच्या गडबडीमुळे, ऑफिसला जाण्यासाठी पुरुष लोकांना जी घाई गडबड असते त्यामध्ये ज्या वेळेला शौचाला अर्ज येते किंवा वेग येतो शौचाला जाण्यासाठी, त्यावेळेला तो वेग टाळला जातो आणि पुन्हा मग शौचाला गेलं जातं, तर त्यावेळेला तो वेग आलेला नसतो. त्यामुळे हा वेग टाळणं हे बद्धकोष्ठतेचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे सकाळी जर तुम्ही लवकर उठलात तर ते वेग आवेग जे आहेत ते नैसर्गिकरित्या नॉर्मल होतात, नॅचरल अर्ज तुम्हाला येते आणि व्यवस्थितरित्या पोट साफ होतं. त्यामुळे रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं हे बद्धकोष्ठतेच्या पेशंटनी आवर्जून पाळायचं आहे. त्याचबरोबर दिवसा जेवणानंतर 2-2, 3-3 तास झोपणे, त्यामुळे सुद्धा वात आणि पित्ताचा प्रकोप होतो आणि बद्धकोष्ठतेचा त्रास हा आजकाल पेशंटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर काय की महत्वाचं म्हणजे आहार. आहारामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपण लो फायबरयुक्त डाएट जर घेतला, मैद्याचे, बेकरीचे product, refined food, packed food जर आपल्या आहारामध्ये असेल तर अशा व्यक्तींमध्ये सुद्धा बद्धकोष्ठतेचा त्रास पाहायला मिळतो. जेवणाच्या अनियमित वेळा, घाईघाई गडबडीने जेवण करणे, सकाळी जो वेळ असतो, सकाळचा पहाटे ते सकाळचा वेळ, तो कफदोषाचा असतो आणि साधारण सकाळी 10 ते 12 ची जी वेळ असते ती पित्ताची वेळ असते. म्हणजे पित्त आपल्या शरीरात प्रॉपरली सिक्रेट होण्याची जी वेळ असते ती सकाळी 10 ते 12च्या दरम्यान असते आणि या दरम्यान जर आपण जेवण केलं तर आपलं पचन हे व्यवस्थित होतं, अन्न व्यवस्थित पचलं जातं. त्यामुळे सकाळी 10 ते 12च्या दरम्यान जर जेवण केलं तर तुमचं डायजेशन व्यवस्थित राहतं आणि पोट साफ व्हायला मदत होते. दुपारी 12 नंतर जर तुम्ही जेवण केलं तर निश्चितपणे तुम्हाला पचनाच्या तक्रारी ह्या जाणवणार आहेत. त्यानंतर महत्वाचं म्हणजे मानसिक आजार. मानसिक आजारामध्ये सगळ्यात महत्वाचं की काळजी, अतिरिक्त घेतले जाणारा ताण, काळजी, चिंता, डिप्रेशन, अँक्झायटी अशा पेशंटमध्ये सुद्धा बद्धकोष्ठतेचा त्रास पाहायला मिळतो. काही विशिष्ट आजार जसं की पाईल्स आहे, मूळव्याध, फिशर, फिस्टुला किंवा IBS ज्याला आपण इरिटेबल बावेल सिंड्रोम म्हणतो, आतड्यांचा TB असतो, अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास हा पाहायला मिळतो. तर ही काही महत्वाची कारणं होती बद्धकोष्ठता किंवा पोट साफ न होण्याची. आता आपण पाहणार आहोत की त्यावरती उपाय काय करता येऊ शकतात. तर सगळ्यात महत्वाचा पहिला उपाय आपल्या आहारामध्ये बदल करणं. म्हणजे मगाशी मी सांगितलं तसं आहारामध्ये तंतुमय पदार्थांचा वापर जास्ती प्रमाणात करणं, जसं की फायबरयुक्त असणारे सलाड्स असतात, काकडी, गाजर, टोमॅटो, बीट, त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या ह्या भरपूर आहारामध्ये बद्धकोष्ठता असणाऱ्या पेशंटनी ठेवायच्या आहेत. हिरव्या पालेभाज्या आणि सलाड. दररोज तुम्हाला एक तरी किमान फळ खायचं आहे. फळांमध्ये सुद्धा हाय फायबर्स असतात, त्यामुळे फळं, हिरव्या पालेभाज्या आणि सलाड ह्या तुमच्या आहारामध्ये ठेवल्या तर तुमचं पोट साफ व्हायला निश्चितपणे मदत होणार आहे. पॅक फूड, रिफाईंड फूड, मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, नॉनव्हेज हे तुम्हाला कमी प्रमाणात खायचं आहे. त्यानंतर योग्य प्रमाणात भरपूर पाणी तुम्हाला प्यायचं आहे. बऱ्याच पेशंटमध्ये मी पाहते की ज्यांची तहान खूप कमी असते किंवा पाणी खूप कमी पिण्यात येतं, अशा लोकांना बद्धकोष्ठतेचा किंवा पोट साफ न होण्याचा त्रास होतो. तर अशा व्यक्तींना मी आवर्जून सांगते की भरपूर पाणी प्या. साधारण 4 ते 5 लिटर तुमचं पाणी झालं पाहिजे उन्हाळ्यामध्ये आणि 3 ते 4 लिटर तुमचं थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये झालं पाहिजे. पण पाणी कधी प्यायचं ह्याला सुद्धा योग्य वेळ असते. तर बद्धकोष्ठतेच्या पेशंटमध्ये मी सर्रास जे पाहिलेलं आहे, अशा व्यक्ती जेवताना तांब्या तांब्या, 2-2 तांबे पाणी पितात. तर हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांना पोट साफ न होण्याची तक्रार आहे त्यांनी 2 जेवणांमध्ये भरपूर पाणी पिलं तरी काही हरकत नाही, पण जेवणाआधीही तुम्हाला पाणी प्यायचं नाही. जेवण करताना तुमच्या आहारामध्ये एखाद्या पातळ भाजीचा, ताकाचा समावेश हा असायला हवा. तो नसेल तर अर्धा ग्लास पाणी तुम्ही घोट-घोट करत संपूर्ण जेवण होईपर्यंत संपवू शकता आणि जेवण झाल्यावर तुम्हाला फक्त हात धुवायचा आहे, तसंच उठायचं आहे. जेवणानंतर 20 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि 20 ते 25 मिनिटांनंतर जेवढी तुमची तहान आहे तेवढं तुम्हाला पाणी प्यायचं आहे. कारण तुम्ही जेवण करताना जर अतिरिक्त पाणी पिलं किंवा जेवणानंतर सुद्धा लगोलग जर तुम्ही पाणी पिलं तर जो जठराग्नी आपला प्रज्वलित झालेला असतो, जो अन्न पचवण्यासाठी गरजेचा असतो. तुम्ही त्या पाण्यामुळे त्या जठराग्नीला शांत करता, ती भट्टी विझवता आणि मग अशा व्यक्तींमध्ये गॅसेस होणे, वातप्रकोप होणे, पित्ताच्या तक्रारी होणे, अपचन होणे आणि पोट साफ न होणे ह्या सगळ्या तक्रारी पाहायला मिळतात. त्यामुळे जेवल्यानंतर अर्धा तासाने तुमची जेवढी तहान आहे तेवढं पाणी पिणं अपेक्षित आहे. जेवताना कमी पाणी पिणे, जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी पिणे आणि इतर वेळेस दोन जेवणांमध्ये भरपूर पाणी पिणे, एक एक तासाला एक एक ग्लास पाणी पिणे हे बद्धकोष्ठतेच्या पेशंटला अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे फायबरयुक्त आहार, योग्य प्रमाणात पाण्याचं सेवन हे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुरेशी झोप. मगाशी सांगितल्याप्रमाणे रात्रीची झोप पुरेशी जर झाली तर तुमचं पचन हे व्यवस्थित व्हायला मदत होते, तुमचं मेटाबॉलिझम व्यवस्थित होतं, डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि सकाळी व्यवस्थित तुमचं पोट साफ व्हायला मदत होते. त्यामुळे पुरेशी झोप ही सुद्धा अतिशय महत्वाची आहे. मानसिक ताण, तणाव, काळजी, चिंता यासाठी तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योगा, मेडिटेशन, प्राणायाम करणं हे अतिशय महत्वाचं, संतुलित व्यायाम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी रात्री 5-6 भिजवलेल्या काळ्या मनुका रात्री पाण्यामध्ये भिजवायच्या आहेत आणि उठल्या उठल्या सकाळी त्या खायच्या आहेत. त्याचबरोबर रात्री झोपताना ज्यांना दुधामुळे काही त्रास होत नाही, पित्त होत नाही, लॅक्टोज इंटॉलरन्स नाही, अशा व्यक्तींनी 1 कप दुधामध्ये 1 चमचा देशी गाईचं शुद्ध तूप जे आहे ते रात्री झोपताना घ्यायचं आहे. ज्यांना दुधामुळे त्रास होतो त्यांनी 1 कप कोमट पाण्यामध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आहे. कारण आजकाल काय झालंय, आपण पाहतोय की डाएट किंवा वजन कमी करण्याच्या मागे लागल्यामुळे लोक तेलाचा आणि तुपाचा खूप कमी प्रमाणात वापर आहारामध्ये काही लोक करत आहेत. कुठलीही गोष्ट ही आहारात संतुलित पाहिजे. जर तुम्ही खूप कमी प्रमाणात तेल आणि तूप खाल्लं तर आतड्यांना जेवढी स्निग्धता मिळायला हवी तेवढी मिळत नाही, वंगण मिळायला हवं तेवढं मिळत नाही आणि मग आतडे कोरडे होतात, शुष्क होतात आणि त्याच्यामुळे शौचाला कडक होणं, पोट साफ न होणं, बद्धकोष्ठता होणं, पाईल्स, फिशर यासारखे आजार पाहायला मिळतात. त्यामुळे तूप हे पित्त कमी करण्यासाठी आणि वात कमी करण्यासाठी शरीरातील अतिशय महत्वाचे आहे. त्यामुळे बद्धकोष्ठता असणाऱ्या पेशंटनी रात्री कोमट पाण्यामध्ये किंवा गरम दुधामध्ये 1 चमचा देशी गाईचं तूप घेणं अपेक्षित आहे. भिजवलेल्या काळ्या मनुका खाणं अपेक्षित आहे. खजूर खाणं सकाळी उठल्यानंतर अपेक्षित आहे. तर हे काही नैसर्गिक उपाय होते जे बद्धकोष्ठता टाळण्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. यावरची होमिओपॅथिक औषधं मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये बनवणार आहे, best homeopathic medicines for constipation. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. काही प्रश्न असतील तर निश्चितपणे विचारा, त्याचे उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या तक्रारी असतील तर माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.